काय होईल जेव्हा तुम्ही एकाच रस्त्यावरून वारंवार जाता आणि तोच दगडी खांब तुमच्यासमोर पुन्हा पुन्हा येतो? Melghat आतील तो वळणदार रस्ता आणि त्या रात्री घडलेला तो थरार. ही गोष्ट अशा एका प्रवासाची आहे जिथे रस्ता संपला पण भीती कायम राहिली. कारण त्या रात्री गाडीच्या बाहेर जे होतं त्यापेक्षा भयानक काहीतरी गाडीच्या आत होतं. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. सांजवेळ सरली होती आणि Melghat च्या घनदाट जंगलात काळोख एखाद्या शाईसारखा पसरू लागला होता. श्रीकांतने आपल्या जुन्या फियाटचा वेग वाढवण्याचा प्रयत्न केला, पण इंजिनच्या आवाजात एक प्रकारची घरघर जाणवत होती. शेजारी बसलेला त्याचा मित्र अविनाश खिडकीबाहेरच्या गडद झाडीकडे एकटक बघत होता. किती वेळ लागेल अजून? अविनाशचा आवाज कोरडा पडला होता. मॅपप्रमाणे अजून अर्धा तास तरी दाखवतोय चिखलदऱ्यासाठी. पण हा रस्ता जरा जास्तच निर्जन वाटतोय. श्रीकांतने पुटपुटत स्टेअरिंगवरची पकड घट्ट केली. हेडलाईटचा प्रकाश समोरच्या धुक्याला छेदत जेमतेम पंधरा वीस फूट पुढचे दाखवत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना सागाची आणि पळसाची झाडे एखाद्या राक्षसासारखी हात उंचावून उभी होती. अचानक एका वळणावर गाडीच्या प्रकाशात काहीतरी चमकले. रस्त्याच्या मधोमध एक मोठा दगडी खांब उभा होता. श्रीकांतने करकचून ब्रेक दाबले. हा खांब मगाशी पण आला होता ना? अविनाशने साशंकतेने विचारले. शक्य नाही, आपण एकाच रस्त्याने सरळ जातोय, कदाचित सारखे दिसत असतील. श्रीकांतने स्वतःची समजूत घातली आणि गाडी बाजूने काढली. पण पुढच्या पाच मिनिटात पुन्हा तेच घडले. तोच दगडी खांब, त्यावर कोरलेली तीच पुसटशी चिन्हे आणि त्यावर बसलेला एक कावळा. गाडीतील वातावरण आता जड झाले होते. घड्याळ रात्रीचे दहा वाजल्याचे दाखवत होते, पण बाहेरचा सन्नाटा काळजाचा ठोका चुकवणारा होता. अचानक खिडकीच्या काचेवर टपटप असा आवाज आला.
पाऊस नव्हता, पण काचेवर कोणीतरी बोटांनी वाजवत असल्याचा भास होत होता. गाडी थांबवू नकोस श्रीकांत, वेग वाढव, अविनाश ओरडला. पण त्याच क्षणी गाडीचे हेडलाईट थरथरले आणि पूर्णपणे बंद झाले. इंजिनने अखेरचा श्वास घेतला आणि संपूर्ण Melghat एका भयानक शांततेत बुडाला. काय झालं? श्रीकांतने घाबरून चावी फिरवली, पण गाडी निर्जीव झाली होती. बाहेरून वाऱ्याचा एक जोराचा झोत आला, ज्यासोबत कशाचा तरी कुबट वास येत होता, जणू जुन्या कपड्यांचा आणि मातीचा. त्या शांततेत दूरवर जंगलातून कोणाच्या तरी पैंजणाचा आवाज येऊ लागला. हा आवाज लांबून जवळ येत नव्हता, तर तो गाडीच्या भोवती फिरत होता. अविनाशने थरथरत्या हाताने टॉर्च लावला आणि खिडकीबाहेर प्रकाश टाकला. बाहेर कोणीच नव्हते, पण जमिनीवर पडलेल्या प्रकाशात त्यांना दिसले की गाडीच्या चारी बाजूंना मातीत लहान मुलाच्या पावलांचे ठसे उमटले होते, जे आपोआप गाडीच्या दिशेने येत होते. कोणीतरी आहे बाहेर, अविनाशचा आवाज दबलेला होता. अचानक गाडीच्या टपावर धप्प असा मोठा आवाज झाला. जणू कोणीतरी वरून उडी मारली होती. गाडी वजनाने खाली दबली गेली. त्यानंतर जे घडलं ते त्यांच्या कल्पनेपलीकडचे होते. गाडीच्या पुढच्या काचेवरून हळूहळू दोन हात खाली आले. ते हात माणसांचे नव्हते. लांब नखे, काळी पडलेली त्वचा आणि त्या हातात एक जुना गंजलेला लोखंडी कडा होता. श्रीकांतने भीतीने डोळे मिटून घेतले आणि देवाचे नाव घेऊ लागला. टपावरचे ओरखडे काढण्याचे आवाज तीव्र झाले. अचानक ते हात गायब झाले आणि लांबून एक जंगलातून येणारी जुनी अपरिचित ललकारी ऐकू आली. काही सेकंदात सर्व शांत झाले. सकाळ झाल्यावर वन विभागाच्या गाडीने त्यांना तिथे बेशुद्ध अवस्थेत पाहिले. शुद्धीवर आल्यावर जेव्हा त्यांनी त्या रात्रीचा प्रकार सांगितला, तेव्हा रेंज ऑफिसरने एक जुनी पडली.
तुम्ही ज्या वळणावर होतात, एकोणीसशे सत्तर साली तिथे स्थानिक लोकांच्या एका कुटुंबाचा अपघात झाला होता. त्यात एक लहान मुलगा हरवला होता. तो मुलगा आजही त्या खांबापाशी बसून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या थांबवतो, फक्त हे बघण्यासाठी की त्याचे आई वडील त्या गाडीत आहेत का. श्रीकांतने गाडीच्या टपाकडे पाहिले. तिथे आजही चिखलाने माखलेले एका लहान मुलाच्या हाताचे ठसे होते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते ठसे बाहेरून नाही, तर गाडीच्या आतल्या बाजूने उमटलेले होते. म्हणजेच संपूर्ण रात्र तो मुलगा बाहेर नव्हता, तो त्यांच्याच गाडीत मागच्या सीटवर बसलेला होता. तो मुलगा कुणाला इजा करायला नाही, तर फक्त आपल्या हरवलेल्या माणसांचा शोध अजूनही त्या वळणावर घेतोय. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.